हाय, हॅलो, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते मी ज्योती, jyoti daily vlog या चॅनलमध्ये. तर आज होती अस्मिताची हळद. तर आता लग्न हळद हे वगैरे होऊन 8 दिवस 10 दिवस झाले लग्नाला. पण मी जे व्हिडिओ सेव्ह केलेले होते, म्हणजे शूट केलेले होते, ते व्हिडिओ एडिट करून टाकण्यासाठी मला वेळच नव्हता मिळाला. कारण पुढे मी तुम्हाला सांगते, चला व्हिडिओ एन्जॉय करा. तर आज होती अस्मिताची हळद आणि अस्मिता हळदीला बसलेली होती. सो हळदीला आम्हाला वाटलं की खूप छान असं त्यांनी डेकोरेट केलेलं असेल. आम्ही ज्यावेळेस हॉलवरती पोहोचलो तर तिथं डेकोरेटला खूप उशीर होता आणि अक्षरशः स्टेजवर त्यांनी अर्धंच डेकोरेट केलेलं होतं. मग तिथं कसं बसावं, हळदीला खूप उशीर झाला होता ऑलरेडी. आणि मग त्याच्यासाठी हळद आम्ही इथं खालीच लावण्याची ठरवलं. तर मग एक सतरंजी हातरली, तिथं काही आता गहू वगैरे वटी वगैरे काही टाकतात ते टाकलं सगळं गावाकडच्या बायकांनी. आणि हळदीला तिचं ऑप्शन वगैरे करून घेतलं आणि हळदीला सुरुवात केली. सो आमची अस्मिता परी खूप जास्त नाराज होती, म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त तिचा मूड ऑफ झालेला होता. अक्षरशः असं झालं होतं की <laughs> ती हळद लावायला सुद्धा येत नव्हती. पण शेवटी मी आणि तिच्या काकांनी, म्हणजे मी आणि आहोंनी, दोघांनी तिला थोडं समजून सांगितलं आणि हळदीला बाहेर आणलं. सो हळद लावायला सुरुवात केली. आता काही गोष्टी अशा असतात की मुलांना लहानपणापासून एखाद्या गोष्ट व्यक्तीचं ऐकतात. तसं अस्मिताला लहानपणापासून आम्ही दोघांनी खूप जास्त सांभाळलेलं आहे. आणि अस्मिता बऱ्यापैकी ती माझं बऱ्याचशा गोष्टी ऐकते. आता विचार करायला गेलं तर तिचं वयसुद्धा खूप लहान आहे आणि लहान वयामध्येच लग्न होतं आहे. कारण दाजींना जाऊन खूप दिवस नाही झालेले, जवळजवळ 7-8 महिने झाले. आणि अस्मिता इथं रडतच होती बघा. आणि इतक्या लवकर लग्न करणं हे सगळं सोपं नव्हतं आमच्यासाठी. पण तरीसुद्धा कसं असतं, लय काही गोष्टी खूप अवघड असतात आणि आम्हालासुद्धा खूप वाईट वाटत होतं. हळदीचा हे क्षण आम्ही खूप छान पद्धतीने एन्जॉय करणार होतो, पण नाही, असं झालंच नाही. खूप आम्ही अशी रडत रडत हळद लावली. कारण कोणी म्हणतं ना, हळद म्हटल्याच्या नंतर लोकं खूप एन्जॉय करतात असं तसं, पण नाही, आम्ही अजिबात एन्जॉय नाही केला. हळद अगदी एकदम थीम थीम झाली, म्हणजे अगदीच जसं की काहीच नसल्यासारखं झालं होतं. तिचा मेकअप वगैरे इतका सुंदर झाला होता, इतकं छान दिसत होती. तुम्हाला शेवटला फोटोज पण लावते. पण तरीसुद्धा आम्हाला काहीतरी कमी वाटत होती, की असं वाटायचं की आज दाजी असते तर किती छान झालं असतं, सगळ्या गोष्टी किती छान पद्धतीने त्यांनी हँडल केल्या असत्या आणि ते असते तर आम्हाला एक वेगळा उत्साह राहिला असता, एक वेगळी म्हणजे नाही बोलू शकत, इतकंसुद्धा मला आता भरून येते. सो खूप छान झालं असतं, पण ते नाही येत म्हटल्याच्या नंतर हे सगळे क्षण आम्हाला खूप भाविक झाले होते. तरीसुद्धा आम्ही तिला हळद वगैरे लावली आणि अक्षरशः ती कसं रडत होती, तरीसुद्धा मी तिला शांत केलं आणि हळदीला बसवलं. सो काही गोष्टी ती माझ्या ऐकते आणि खूप समजूतदार आहे तशी ती, हुशार पण आहे, पण अजून लहान आहे. थोडंसं वय अल्लड असल्यामुळं मुलांना कसं एवढी समज नसते, अनुभव नसतो, त्यासाठी मुलं प्रत्येक गोष्टीला कशी हट्ट करतात, तशी ती हट्ट करत होती की मला पण डेकोरेशन पाहिजे, जसं हळदीला सगळे असं गोष्टी करतात, संगीत डेकोरेशन वगैरे, तसंच मला पण करायचं आहे. पण तिथं काहीच नियोजन झालेलं नव्हतं, त्यासाठी थोडासा तिचा मूड ऑफ वगैरे झालेला होता. आणि त्यातली त्यात तिला पप्पांची तिची आठवण येत होती. तिलाच काय अजूनसुद्धा आम्ही विसरू शकत नाही आहे दाजींना. सो खूपच हे झालं होतं. पण चला ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून कुठंतरी आम्हाला हे कार्य पार पाडायचं होतं, म्हणून आम्ही सगळे तयार झालो आणि हळद लावण्यासाठी इथं तयारी झाली सगळी. आता हळद आम्हाला दोन्ही नवरदेव नवरीची एकत्रच करायची होती. आमच्या गावाकडं तसेच असतं, पण इथं अहिल्यानगरमध्ये कसं की सेपरेट सेपरेट पण हळद लावतात. सो त्यासाठी मग त्यांनी ते म्हटले की आम्हाला सेपरेट लावायची नवरदेवला, नवरदेवच्या इकडचे म्हटले ठीक आहे तुम्ही लावू शकता सेपरेट हळद. तर मग त्यांनी सेपरेट हळद लावली ना, आम्ही इथं कार्यालयामध्ये, मंगल कार्यालयामध्ये आम्ही तिथं हॉलवरतीच हळद लावली. शेवटी फोटोवालेसुद्धा खूप उशिरा आले, तिकडचे फोटो काढून ते इकडं आले होते. सेपरेट सेपरेट फोटोवाले नव्हते, त्यांनीच लावलेले होते. आता काही गोष्टी आमच्या बजेटनुसार आम्ही केलेल्या होत्या, काही त्यांनी केलेल्या होत्या, अशा काही गोष्टी होत्या. सो त्यासाठी आणि पण लग्न खूप छान झालं. तुम्ही लग्नाचा व्हिडिओ उद्याच्या बघा तुम्ही नक्की. लग्न खूप छान झालं, पण हळदीच्या वेळेसचा सगळा मूड ऑफ झालेला होता. कारण तिचा मूड जर नसेल तर मग माझा पण मूड राहत नाही, असं होतं कधी कधी. ठीक आहे, मुलं खुश तर आपण खुश असतो ना, त्याच्यामुळं नाही का. ठीक आहे चला म्हटलं जाऊ द्या. त्या मग सगळ्यांनी इथं हळद वगैरे लावली. आमच्याच मोबाईलमध्ये आम्ही छोटं व्हिडिओ तर घेत होतोच, पण फोटोज वगैरे क्लिक केले आणि खूप छान छान फोटोज तिचे क्लिक केलेले आहेत, मी तुम्हाला पुढे लावते. आणि मस्त इथे आता कुणी कुणी हळद लावली हे सगळं आता जे रोजचे व्हिडिओ माझे बघतात, जसं जवळचे काही लोक असतील तर त्यांना तर माहितीच आहे हे कोण आहे कोण नाही. तर आता ही आहे माझी आई, तुम्हाला तर माहितीच आहे. तर ती हळद लावत होती इथं. आता काही आमच्या इकडच्या म्हणजे माझ्या सासरच्यांना कसं आहे की जोडीजोडीने हळद लावतात. सो त्यासाठी छानही वाटतं, फोटोही निघतात. पण इथं माझे वडील नव्हते आले हळद लावायला, इथं महिलांनीच लावली, कारण माझे वडीलसुद्धा थोडेसे नाराज होते. सो त्यांना वाटायचं की आपला जावई असता तर किती चांगलं झालं असतं, मुलगीसुद्धा खुशी राहिली असती, असं सगळ्या गोष्टी. एक तर ते म्हणत होते की लवकर लग्न नाही करायचं, असं काही झालेलं होतं आमचं सगळं. तरी पण आम्ही ठीक आहे म्हटलं चला करूया, लग्न तर कधी पण करायचंच आहे आणि तिच्या पुढच्या भविष्यासाठी लग्न करणं हे खूप गरजेचं आहे. कारण एखाद्या मुलीला वडील नसले तर लोक कसे रिॲक्ट करतात तर ते सगळं लोकांना माहिती आहे. आपल्या आता हे आपल्या इथल्या लोकांना तर सगळं माहिती असतं, त्याच्यासाठी आम्ही हे डिसिजन घेतला होता. सो मी इतक्या दिवस तुमच्याशी शेअर नव्हता केला, पण आज खरंच खूप भरून आलं, त्याच्यासाठी थोडंसं शेअर केलं मी तुमच्याशी. सो ठीक आहे, चला जाऊ द्या. आता डिटेलमध्ये तिचं वय वगैरे मी नाही सांगणार, पण ठीक आहे. आम्हाला वाटत होतं की तिचं पूर्ण शिक्षण तरी व्हावं, तर शिक्षण तर चालूच राहील, ते म्हटलेले शिकवणार आहेत म्हणून ते शिकवतील. विश्वास तर आहे त्यांच्यावर, कारण चांगले आहेत ते सगळे पाहुणे वगैरे. तर ठीक आहे, चला जाऊ द्या. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नंतर कधीतरी शेअर करेल. तर इथं हळद लावत होती. ही माझी एक मोठी मावस बहीण होती, कारण माझी मावशी पण आलेली होती. पण मला व्हिडिओज मी म्हणते ना तुम्हाला की व्हिडिओज घेताच नाही आले, कारण इतकं बिझी रुटीन माणसाचं होतं ना की सगळ्या गोष्टी बघणं, हँडल करणं, तर मग सगळ्यांची ओळख वगैरे करून द्यायची होती. मला व्हिडिओमध्ये सगळ्यांना घ्यायचं होतं. सो मला व्हिडिओज काढणं नाही झाले. जे काही काढले ते मुलांनी थोडं थोडं व्हिडिओ फोटोसाठी जे व्हिडिओ सुरू केलेले होते त्यातूनच मी काही व्हिडिओज एडिट केले आणि टाकले, कारण छोटीशी एक आठवण म्हणून राहावाले मुलांची म्हणून. तर फोटोज वगैरे काढता काढताच व्हिडिओज काढलेले आहेत. बाकी असं व्हिडिओ बनवण्यासाठी कुठून कुणाला बोलून वगैरे व्हिडिओ बनवलेच नाही, कारण खरंच काय झालं होतं काय माहिती, 1-2 महिने मी एवढी सगळी तयारी केली, सगळ्या गोष्टी मी सगळे व्यवस्थित वगैरे करणार होते, पण ते माणूस म्हणताना काहीतरी जवळ आल्याच्या नंतर खूप काहीतरी वेगळं होतं. तसंच झालं माझ्यासोबतसुद्धा. जितकं जितकं लग्न जवळ येत होतं तितकं तितकं दाजींची आठवण येत होती. असं वाटत होतं कुठंतरी आपण कमी पडतोय, किती अजून काय काय करावं तिच्या आनंदासाठी असं वाटायचं. पण कुणी कुणाला इथं समजून घेत नाही. लग्न म्हटल्याच्या नंतर खूप वाद होतात, हे होतात. ठीक आहे म्हटलं चला ठीक आहे, त्या पण गोष्टी मी सगळ्या मागं ठेवल्या आणि माझ्या अस्मिताच्या आनंदासाठी मी जितकं होईल तितकं शक्य होईल तितकं करण्याचा प्रयत्न केला. सो ठीक आहे चला म्हटलं. आता इथं हळद लावून घेत होते सगळे. ही तिच्या आत्याची मुलगी आहे आणि आता बरेचसे हळद लावणे पहिल्यांदा त्यांनी तिच्या गावाकडचे म्हणजे माझ्या बहिणीच्या इकडचे काही होते, गावाकडचे आलेले ते बाकीचे सगळे पाहुणे रावळे त्या त्यांनी सगळ्यांनी हळद लावून घेतली. आणि ही एक तिची चुलत बहीण आहे, ती पण हळद लावून घेते. तर आम्ही तर लावली, पण नंतर शेवटला लावली, अगोदर लावलीच नव्हती.
आता इथं सोनू पण हळद लावून घेते आणि इथं आम्ही हळद लावण्यासाठी आलो होतो. त्यातूनच थोडेसे फोटो काढले. फोटोला एवढी क्लिअरिटी आलीच नाही.
इकडं बघ इकडं.
मुलांनी काही एवढं व्यवस्थित शूटही नाही केलं आणि फोटो पण नाही घेतले, कारण त्याला तिथं लाईटिंग तेवढी काही जास्त नव्हती. त्यानंतर हळद वगैरे लावल्याच्या नंतर जे ते काही म्हणतात ना, ते काहीतरी असतं, ते तेल ते असतं ते वगैरे, त्याच्यावरती तेलाची वाटी वगैरे असते, ते पानामध्ये घ्यायची आणि त्याच्यानंतर म्हणायचं काहीतरी, ते म्हणून वगैरे घेतलं. तिथं 5-6 सुवासिनी असतात आणि ते वरती म्हणतात तसं ते म्हणून घेतलं. आणि त्यांची ते मी तिथं मग मीच व्हिडिओ काढला आणि फोटोज काढले. तर हा व्हिडिओ बघा किती छान आला होता.
दीदी इकडं बघ, वरी बघ.
आणि अगोदरचे व्हिडिओज मुलांनी व्यवस्थित काही काढले नव्हते. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
काढले ना. इकडं बघा.
आणि नंतर लावलेले मुलांचे याच्यामध्ये फोटोज ते पण नक्की सांगा सगळ्यात आमच्या घरातल्या.
काढला.
आणि तिचा मेकअप वगैरे खूप मस्त झाला होता. अगोदरची हळद लावण्याच्या अगोदर हे फोटो आम्ही आतमध्ये काढलेले होते रूममध्ये, तर मस्त फोटोज आलेले होते. आणि तिचा मेकअप वगैरे खूप छान झाला होता. ज्वेलरी पण मस्त घातलेली होती आणि हळदीच्या साडीवरचा ब्लाऊजसुद्धा मी स्टिच केलेला होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लग्नाचा व्हिडिओसुद्धा येईल लवकरच, ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल. एडिट करायला आता सध्या थोडा वेळ कमी, त्याच्यामुळं व्हिडिओ लेट लेट येतात. पण इथं विशाल आणि विशालच्या मावशीचा फोटो, बाकी नंदिनी माझी छोटी बहीण, अस्मिता, विशाल हे माझी भावाची मुलगी आणि आमच्या दोघी बहिणींचा. आणि तरीसुद्धा आम्हाला व्हिडिओ एवढे फोटोज काढायला वेळ नाही मिळाला, पण जेवढे मिळाला तेवढे आम्ही इथं फोटोज काढले. आणि ही आहे माझ्या बहिणीची मुलगी नंदिनी, ही आहे माझ्या जावाची मुलगी निकिता आता आणि सोनू, या दोघी बहिणी बहिणी बघा कशा फोटोज काढतात. आणि ही यांचा बहीण भावंडांचा फोटो आणि आमच्या दोघींचा फोटो. आणि त्यानंतर काही हळदीच्या तिथले पण फोटो. अस्मिता होती थोडीशी सॅड, तर फोटो बघा कसे निघलेत. तर ठीक आहे म्हटलं चला, जेवढे निघले तेवढे काढले आणि तितकेच मी फोटो आपल्या व्हिडिओमध्ये लावलेले आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. बघू भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि पुढच्या व्हिडिओसुद्धा नक्कीच बघा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला त्याची अपडेट मिळेल. आणि नवीन नवीन व्हिडिओ पोस्ट करण्याचा पण नक्कीच प्रयत्न करेल मी. आणि व्हिडिओ फोटोज वगैरे काही एवढे नंतरचे क्लिअर नाही निघले, जेवढे आम्ही आतमध्ये काढले होते तेवढे मस्त निघले, पण बाहेरचे एवढे काही क्लिअर नाही निघले फोटोज. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.